गळीत हंगाम २०२४-२५ मध्ये नोव्हेंबर महिन्याअखेर गाळपास आलेल्या ऊसाचे बिल प्रति मेट्रिक टन रुपये ३००० याप्रमाणे ऊस पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले आहेत. संबंधित शेतकऱ्यांनी बँकेशी संपर्क साधावा अशी माहिती कारखान्याचे मार्गदर्शक व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक महेंद्रआप्पा लाड यांनी दिली. कारखान्याचा गळीत हंगाम पूर्ण क्षमतेने सुरू झाला असून कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस गळीतास आणण्यासाठी सक्षम तोडणी वाहतूक यंत्रणा कार्यरत आहे. माजी मंत्री विश्वजित कदम व ज्येष्ठ नेते मोहनशेठ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याचे कामकाज सुरू असून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या विश्वासास पात्र राहू. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला ऊस गळीतास पाठवून सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी भारती शुगर्सचे चेअरमन ऋषिकेश लाड, मुख्य कार्यकारी अधिकारी RD. Patil, सर्व खाते प्रमुख उपस्थित होते.